जवान जय किसान. असा व्हिडिओ आपण कधी बनवत नाही, परंतु आज बनवतोय. काल मायणीच्या मैदानामध्ये गेलो होतो आणि मायणीच्या मैदानात गेला असता जबरदस्त गाडी पळाली. एक बैल असा की ना तो भूतो ना भविष्य होऊ शकणार नाही असा बकासुर बैल. मी ज्यावेळेस गेलो सकाळी लवकरच मैदानात गेलो होतो. पहिल्या गटात गाडी पळाली, कडनं पळाली 1 नंबरच्या तासावनं. शेवटच्या सीमेत गाडी पळाली कडच्या 8 नंबरच्या तासावनं आणि फायनलला गाडी मधनं लागली आणि 1 नंबर केला. म्हणजे बघा कधी कधी काय होतं, म्हणजे एक नशीब बघा, गट आणि सीमेला राहणं आणि नंतरनं फायनलला मध्ये लागलं हे त्यांचं नशीब आणि तरी गाडीने 1 नंबर केला. कडनं गट काढला, कडनं सेमी काढला आणि फायनलला मधनं लागलं की 1 नंबर केली. म्हणजे पळणार आहे ना कुठनं बी पळतो हे बकासूरनं दाखवून दिलं. कालचं मैदानात म्हणजे एक संघर्षमय दोन्हीकडनं दोन आलं, सेमी आणि फायनल दोन्हीकडनं आला आणि तरीसुद्धा बैलानं 1 नंबर केला. त्याच्याबरोबर पिस्टनसुद्धा तेवढाच पळाला, कुठला बैल एकटा पळून चालत नाही, पिस्टन पण तेवढाच पळाला. त्यानंतरनं सेमीला सगळ्यात महत्त्वाचं राजा ठाकूर आणि लक्षा ही दोन्ही बैलंसुद्धा एकदम बकासूरला कव्हर करत आली होती. म्हणजे त्यांनासुद्धा एकदम चांगली चुरस दिली. असं हे मैदान झालं. खरोखर बकासूरला सलाम की जबरदस्तच बैल, असा पळच नाही कोणाचा. तुम्ही गटालाच बघितलं असेल की ड्रायव्हर किती कट करत होता किंवा किती वडून धरत होता, तरी पण बैल वडत नव्हता. असं कालच्या मैदानात समोर आम्ही नेहमी वरून बघत असतो, परंतु काल निम्म्या अर्ध्यात उभं राहून आपण मैदानात ते त्या त्या गोष्टी बघत होतो. इतकं जबरदस्त पळ बकासूरचा आणि बकासूरसारखा बैल होणे नाही. बकासूरची आपण सर्वात पहिल्यांदा मुलाखत घेतली होती कुठं, नारायणपूरचं मैदान झालं होतं, त्यात फायनल केला होता आणि नंतरनं तो सुपेच्या मैदानात आला होता. आदतचं मैदान सगळ्यात मोठं महाराष्ट्रातलं लागलं होतं. त्या मैदानात बकासूरनं 4 फेरं पळालं. त्याच्याबरोबर तो त्यांचाच घरचा काळा होता सुंदर, त्याचं नाव किंवा भोला म्हणायचे त्याला, तो भोला आणि बकासूर पळालेला. पहिल्यांदा गाडी लॉबी झाली, परत 3 फेरं पळून म्हणजे 4 फेरं पळून 1 नंबर त्या मैदानात बकासूरनं केला होता सुपेच्या. तेव्हापासून बकासूरला बघतो, एकदम जबरदस्त बैल, असा बैल भूतो ना भविष्य होणं नाही. म्हणजे सगळीच बैलं पळतात, परंतु बैला बैलात फरक आहे. त्याचं अंग किती, रूप काय आहे, मूर्ती काय आहे, तरी पण बैल कसा पळतोय हा त्याच्या अंगातला असलेला रग आणि धमकच आहे. जबरदस्त पळ म्हणजे बकासूरचा. हे बघा कसं आहे, जो पळतोय त्याला पळतो म्हटलं पाहिजे आणि बकासूर जो पळतोय त्याचं नावसुद्धा करणं गरजेचं आहे. नाव तर त्याचं भरपूरच आहे, मी करण्याची गरज नाही, परंतु जबरदस्त पळ, असा पळ कुठंही बघितला नाही. एक काळ होता ज्या दिवशी सुपेच्या मैदानात पळा होता आणि पहिल्यांदा आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढले होते. आमच्या मामांना सांगितले होते हा बैल कुणाचीही गाडी ठेवणार नाही महाराष्ट्रात, आणि तसंच झालं, जसं बोललं होतं त्या पद्धतीनं झालं. आणि या बकासूरचा पळ अख्ख्या महाराष्ट्राला आणि बकासूर आज हिरो हिरोईन किंवा महिला वर्गसुद्धा बकासूरचा फॅन आहे की या बकासूर बैलामुळं बैलगाडी शर्यतीला आणखीन नावरूप आलं.
खरोखर या बैलाला मी सल्यूट करतो. फक्त बकासूरचंच नाव घेतोय, बाकीच्या आपण प्रत्येक बैलांची आदत बैलांची बी मुलाखत घेत असतो. असं नाही की बकासूरचं नाव घेतोय, परंतु आदत बैलांच्या मुलाखत घेत असतो. अनेक बैलांना आपण जी बैलं फायनलला नव्हती त्यांची सुद्धा मुलाखती घेतलेल्या आहेत, पण या बैलाचं एक वेगळंच रूप आहे. खरोखर त्याला सल्यूट. जय हिंद आणि जय जवान जय किसान.